अहो सर, तुम्ही इथे रस्ते बनवायला आलात की कमिशन खायला?
दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मनसे रस्ते आस्थापना रायगड जिल्हा संघटक किरण गुरव यांच्या नेतृत्वाखाली पळस्पे फाटा शिवसागर हॉटेल येथील रस्त्यावर मुंबई-गोवा रस्त्यावर पडलेल्या भगदाडाविरोधात आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी मनसे रस्ते आस्थापना विभागाने N H A I, P W D, M M R D A, M S R D C कामचुकार भ्रष्टाचारी विदयार्थ्यांची अनोख्या पद्धतीने खड्ड्यात शाळा भरवली. चला तर पाहूया महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ही शाळा.
रस्त्यांची जबाबदारी आहे. तुझ्या रस्त्यांवर खड्डे पडतात. किती लेअर असतात रस्त्याला?
अहो सर, लेअरचं कुठे बोलताय? प्रत्येक टेबलावरती वेगवेगळी लेअर ठेवली जाते. त्या लेबर कमिशनच्या लेअर बद्दल बोला तुम्ही. प्रत्येक अधिकारी खुश आहे इकडे, त्यांची बायका पोरं खुश आहेत, पिकनिकला जातात ते, त्यांच्यामुळे नेत्यांना पैसा मिळतो, नेते पण खुश आहेत, सत्ताधारी खुश आहेत, सगळे खुश आहेत.
अरे पण माणसं मरतायत रस्त्यावरती, त्याचं काय?
अहो, माणसांचं कुठे बोलताय सर? कमिशनचं बोला ना तुम्ही सर.
सगळं कमिशन, सगळे विद्यार्थी, तू पण कमिशन, कमिशन, नुसते कमिशन.
अहो सर, सर, अहो सर, सर, तुम्ही मला पास करा, मी तुम्हाला कमिशन देतो सर.
अरे आज आज तुम्ही अशा पद्धतीने कमिशन खाऊन रस्ते बनवताय, जसा मी शिक्षक म्हणून मारतोय, उद्या लोक चोपतील तुम्हाला रस्त्यावरती.
पीडब्ल्यूडी हाय हाय, पीडब्ल्यूडी
पीडब्ल्यूडी हाय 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 हाय.
तर मुख्यमंत्री आहेत, तुझ्याकडे भ्रष्टाचार होत नसेल.
साहेब, मी खूप छोटा माणूस आहे, मी खूप छोटा माणूस आहे, मी फक्त मोपाळकर कमवले, मोपाळ मोपलवार.
मोपलकर, मोपलवार, मोपलवार, तरीच त्याला तू सतत मुदतवाढ देत बसतोस आणि रस्ते तुझे खराब होत आहेत.
हा हा साहेब,
तू सुद्धा कमिशन खोर, कमिशन खोर, मोपलवार, मोपलवार.
साहेब, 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 कमिशन, कमिशनचं बोला तुम्ही फक्त.
एमएमआरडीए हाय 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 हाय. खड्डे पडले, घरी कसले बसले? सुट्ट्या कसले घेतात शनिवार रविवार?
Bureau report Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.